मिरजेत तरुणांच्या टोळक्यांनी तलवार आणि कोयत्यांची दहशत करत 25 गाड्यांची आणि घरांची केली तोडफोड. कोयता गँगच्या दहशतीमुळे परिसरात भीतीचे वातावरण. मिरजेतील ढेरे गल्ली, कोष्टी गल्ली या ठिकाणी शनिवारी रात्री 8:30च्या सुमारास चार जणांच्या टोळक्याने परिसरात कोयता, तलवारी नाचवत दहशत करत चारचाकी आणि दुचाकी अशा जवळपास 25 गाड्यांची तोडफोड करत दहशत निर्माण केली आहे. तसेच अनेक घरांवर दगडफेक केली आहे. यापूर्वी गुन्हे दाखल असलेली कोयता गँगमधील तरुणांनी या ठिकाणी तलवारी आणि कोयता नाचवत दहशत करण्याचा प्रकार केलाय. त्यामुळे या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. गेल्या अनेक दिवसांपासून सदरचे टोके हे हत्यारे दाखवत सदर परिसरामध्ये दहशत निर्माण करत असल्याचे मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलंय. बऱ्याच ठिकाणी गाड्यांची मोडतोड आणि तोडफोड करण्यात आली आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली.
माझं नाव सुरेश मुरुगेंद्र ढेरे. काय इथे चार जण आले, हातात तरवारी, कोयता, का हत्यार होती त्यांच्याकडं. हे गाडी फोडली माझी. मी बाहेर आलो, बघितलो, म्हटलं अरे काय करायला लागलाय म्हटलं, तर दगड फेकून मारली, मी चुकवलो. परत ती गाडी फोडली. ह्या सगळ्या गाड्या फोडत गेले त्यांनी आणि इकडे पण गेले फोडत. काय? आणि ते दरवाजा फोडले, काय दगडं मारली त्याला. दरवाजा बघ, परिस्थिती बघा काय झाली ते. अंदाजे जवळजवळ नाही म्हटलं तर एक 20-25 गाड्या, 25-30 गाड्या फोडल्यात.
रे माझी स्विफ्ट गाडी ते लावलेली गाडी, स्विफ्ट गाडीचे चार काचा फोडले चारी बाजूच्या आणि ॲक्सेस पण फोडलेली आहे माझी. इथं हिरेमठाजवळ राहतो कमानीवर. चार चार मुलं आली होती, चार मुलांनी येऊन ते सगळं फोडले. मुलं कोण काय माहीत नाही आपल्याला, त्यांच्याकडे हत्यारं होती, त्याच्यामुळे आम्ही कोण बाहेर येऊ शकलो नाही. त्यांनी येऊन माझी गाडी ॲक्सेस आणि स्विफ्ट डिझायरच्या काचा वगैरे फोडून नुकसान केलेलं आहे.